जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहात? मस्त आहात तुम्ही? तर भावांनो, आता सकाळचे वाजले 7 वाजले आणि मी गच्चीवर आलो. काल रात्री काही जॉबवर गेलो नाही, पाणीच खूप आला रात्री यार. वाट पाहत होतो, आता जाईन जाईन, काही पाणी काही जाईन, कॅन्सलच केलं जायचं मग. तर हे आपलं गाव आहे. याच्या अगोदर मी टाकलं आपल्या गावचा व्हिडिओ. आता हे मी घर बांधलं इकडे, सेकंड फ्लोअरवर आलो आहे. आता काम चालू आहे खाली. आता पावसाच्यामुळे थोडंसं काम थांबलं होतं. इकडे आपलं गाव आहे, असं इकडे जसं लंब गाव आहे इकडं. आता हे शेवट आहे इकडे आपलं, जसं लंब गाव आहे. तर आज तुम्हाला दाखवतो मी आता गावचा थोडासा ब्रीफिंग मग सांगतो टूर आणि आजचं वातावरण कसं आहे. कालपासून पाणी खूप आला, तर चला घरच्या घरात घरच्या घरात राह नाही. आपल्या दुकान गेलो होतो, दुकान काय सध्या माल आहे नाही. मग माल कुठं दोन तीन मी ऑर्डर देऊन दिले. आता मला ऑर्डर घ्यायला म्हणजे माल घ्यायला जायचं आहे अजून, तर कळमेला जायला लागते, मिरची, हळद, धने घ्यायला, मग पिसायला टाकायला लागेल. तर आपलं दुकान बंद गिन नाही आहे. लोकांना वाटेल की बापा हा जॉबवर आहे तर दुकान बंद, दुकान चालू आहे आपलं. फक्त कसं आहे, तिकडं 12 घंटे द्यावं लागते. मग इकडं रात्री नाही का, मग इकडं दुकान थोडं हे होऊन जाते. मग मी 12 वाजतापासून तर 5 वाजेपर्यंत दुकान ठेवतो मग. पण तर दुकान चालू आहे आपला, आपण ऑर्डर पोहोचवतो, ऑनलाईन डिलिव्हरी आपली चालू आहे. ठीक आहे, चला आता तुम्हाला दाखवतो आपल्या गावचा थोडा टूर दाखवतो. अशा लहान लहान पायऱ्या आहे आणि आता घर बांधलं तर थोडंसं काम बाकीच आहे म्हणा इकडं. आज सेकंड फ्लोअर चालू आहे इकडं बांधणं. आणि आता 3-4 दिवसापासून पाणी खूप येऊन राहिला, पाणीच पाणी आहे इकडं. आमचं सेकंड फ्लोअर, इकडं प्लास्टर वास्टर व्हायचंच आहे अजून. आता जास्त सेंटिंग काढली इकडची. इकडं तीन रूमा केल्या. इकडे एक अटॅचमेंट म्हणून बेडरूम काढला इकडे एक, याला अटॅचमेंट आहे संडास बाथरूम आणि एक आपण बेडरूम काढले. आता चला तुम्हाला वरतून दाखवतो आपल्या गावचा नजरिया. इकडं तो पायऱ्यान जायचं. आता पाणी येऊन नाही राहिलं, मग चला म्हणलं दाखवून द्यावा. सकाळी सकाळी वरतून असं आपलं गाव पाहण्यात मजा येते. तिथं पहा, आता पाणी आलं आणि काल जास्त आलं पाणी, पाणी साचून आहे. और ये मेरा गाव करंभाड, you know. तर हे आमचं एक लास्ट कॉर्नरचं आहे घर. हे आमचं एरिया येते इकडच्या. इकडं पार्सणी आहे, माहिती आहे तुम्हाला? इकडं पार्सणी गेली, हां, इकडं पार्सणी आहे. इकडं खापा आहे, खापा सावनेर. हे भागी मारी बड्डी दिसली, भागी मारी. ये है मेरा गाव. पाहून घ्या, आभाळ पाहून घ्या. आजही पाणी येणार आहे, चांगलंच येणार आहे पाणी.
हे आपल्या गावचं टावर. ते पिंक कलर बिल्डिंग दिसून राहिली, ते आहे सेक्रेड हार्ट कॉलेज, म्हणजे शाळा आहे ती. समोर आहे पारशिवनी आणि आमच्या गावचा पुलिया. आणि इकडे बघू शकता, इकडं हे आता हे आहे जिनिंग हे. आणि हे आमच्या गावची आहे गुजरी. बोललो तिकडे वावरच आहे. आणि पहाडी दिसत आहे तुम्हाला, हे आहे भागीमारी. फोन आला होता, म्हणून थोडंसं ते बोलणं राहून गेलं आपलं. तुम्ही कुठं होतं मस्त एकांतात एका पहाडीवर जावा. तर आज जातो इकडे भागीमारीकडे. भागीमारीकडचा एखादा ब्लॉग बनवतो इकडचा. आता खूप दिवस झाले झाला आता ब्लॉग बनवून काय राहते माहिती आहे का? हे आपल्या आठवणी राहते. जसं जसं आपण मोठं होतो, चल बा म्हातारा गितार झालो, तर हे दिवस आठवण आले की आता मी व्हिडिओ बनवला, ह्या ठिकाणी गेलो होतो. हाच मेन पर्पज आहे किंवा आठवण राहते आपण ज्या ज्या ठिकाणी गेलो. आता पहिले कसं आम्ही डायरी लिहू लहान होतो तेव्हा की नाही बा आज असं असं केलं, तसं असं केलं. पण आज मोबाईलचा काळ आहे, तर चाल बा मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला लाईव्ह दिसते आपण कुठं गेलो होतो म्हणून. तो एक पर्पज आहे. आता मला असं असं वाटत नाही. जेव्हा होईन आपली चांगले सबस्क्रायबर, तर आता बऱ्यापैकी झाले की तू पाहिजे व्हिडिओ, तरी पण नाही का आपल्याला वाटतं चल बाप आपली आठवण म्हणून एक व्हिडिओ बनवत राहावं आपला. तर आजपासून मी कंटिन्यू करणार आहे. पात्रा वरतून कुठे कार्यक्रम असले, काही असले तर हे टाकत जाईन मी. म्हणजे असं नाही का आपला कोणते खेळ असले. आता हे आमचा एक मित्र आहे जॉबवरचा, त्याच्या गावाला मस्त दांडपट्टा होते खरं, मस्त मोठमोठे खेळ होते खरं. तर तिथं जाणार आपण, तिथे आपण मस्त शूट करणार आहोत. ठीक आहे. तर आज आपण इकडे भागीमारीकडे जाऊन तिकडचे आपण ब्लॉग बनवून त्यानंतर जाऊन आपण कुठे जाऊन आपण, हां, मी जिथे काम करतो मेट्रोमध्ये, तिथे करणार आहोत. ठीक आहे. तर असं तुम्हाला मी गावचं दाखवलं थोडंसं. आता विवेकच्या घरी जातो आणि विवेकला पकडून देतो बाकी माहिती. ठीक आहे. मायाला सेकंड फ्लोअर, सेकंड फ्लोअर झाला. आता कोण असा पायऱ्या तू माझ्या घरापासून पायऱ्या अजून काम चालूच आहे. इथून आता स्लायडिंग करायचं आहे ना अजून बाकी. इथे हे स्टीलचे लागणार आहे एक असा, आणि तिकडे लोखंडाचे लावणार आहे आम्ही. ते गॅपा पडल्या नाही तसा असा करणार आहोत. आता मिस्त्री दररोज येत राहते, आपापले छोटं छोटं काम करत राहते बा. हे सेंटिंग काढले, 2 दिवस झाले सेंटिंग काढली तर. आणि इकडून असा नजरे दिसते मा गावचा. आणि इकडे आपला रोड आहे, हायवे रोड, सामने ते रामटेकवाला रोड. चलो अभी नीचे उतरेंगे, विवेकच्या घरी जाऊन आपण आता.
हा पायऱ्या तरी बरी आहे, पण माहिती आहे का, ज्या पहिल्या पायऱ्या बनवल्या हा खूपच लहान आहे आता. अरे दद्दू आहे का? आता उठला तू? तू बोलून घे, बोलून घे. खूप बिझी आहे ते बापा हा माणूस. समोर खूप मोठा अधिकारी बनणार आहे. पॉलिटिशियनमध्ये खूप इंटरेस्ट आहे बापले. तर पहा, इकडच्या आमच्या ज्या पायऱ्या आहे ना, कायच्या? आज नाही सांगत. हा, पहा, इकडच्या ज्या पायऱ्या आहे ना मा, ह्या खूपच. तर पहा, इकडे लहान लहान पायऱ्या आहे ना, पाणी बी चालू झालेलं आमच्या. तर ह्या लहान लहान पायऱ्या इकडे अशा. आणि तिकडे बसलाय सायंटिस्ट मागाच्या. भागी मारली आता म्हणलं बा पाऊस चालू आहे तिकडे, तो भागी मारी कॅन्सल केली. आता पारशिवनी चाललो. आईने सांगितलं इलेक्ट्रिक सामान, ते इलेक्ट्रिक सामान घेऊन घेतो. मशीन टाकली आहे सुधरवाले, तर म्हणलं ते बी काम होऊन जाते. नाश्ता की करतो, मग त्यानंतर घरी अंगपाय धुतलं मस्त आपला, मग जायच्या दुकानामध्ये, देन बाकीचे काम करू मग. चला मग जाऊ पारशिवनीमध्ये जा. तर हा आमच्या गावच्या पुलिया, तसं पाहिल्या म्हणा तुम्ही ना, पण आता पाऊस आलाय तसं पाणी काही झालं नाही, तर पहिले बापा बापा इतका पाणी होय, हे पुरं ग्राउंड आहे ना पुरं भरून जाय. आणि हा पुलिया पुई आता पाण्यात चालू झाला, आता इकडून इकडं आता भरण आज नाही उद्या. मला खूप जणांचे कमेंट येते, भाऊ व्हिडिओ बनवणं बंद केला का, बंद केला का? म्हणलं आता चालूच करतो. ते आठवण म्हणून नाही का आपली? का म्हातारी की तेव्हा व्हिडिओ पाहण्यात मजा येते की चाल बा ह्या ठिकाणी गेलो तुम्ही, ते आठवण म्हणून करायला लागते. तर मित्रांनो, मी आलो आहे सामान घ्यायसाठी आणि तुम्ही पाहू शकता हे अळी बघा, वेगळीच आहे ना, किती मोठी आहे पहा. याला कोणती अळी म्हणते तर मला माहीत नाही, पण तुम्हाला सांगतो मी आता. याला कोणता प्राणी म्हणते एक्झॅक्ट माहीत नाही, पण अळीच म्हणले त्याने याले. पण हे पहिल्यांदा पाहून राहिलो मी अशा टाईपची अळी. आणि पानं किती मोठी आहे. हा, पूर्ण हिरवा कलर आहे त्याचा ना, पोट भरूनच आहे. तर का खाते माहिती नाही, मुंग्या खात असं नाही आहे ना. पानं वेगळ्याच जातीची आहे, पण हे चायनामध्ये भेटत असं नाही, पण आज इंडियामध्ये आली चायनावरून आहे ना. हातात पकडून पाहू का साल्याले? डसन नाही ना हा हे, हो का? हातात पकडून पाहू का इले? घे बरं, काळी घे बरं, काळी बरं.
हे का अळीची वेगा?
अळी पान किती मोठी आहे पण, आहे ना?
दिल्ली.
माहीत नाही. हे चीनवरून आली आहे, चीनवरून आली, भटकता भटकता इकडे आली ते.
बंटी भाऊ.
मी आलो आता पारशिवनीमध्ये.
बंटी भाऊ.
आणि हे आमच्या पारशिवनीचे बस स्टॉप आहे. आता इलेक्ट्रिकचे सामान घेतो. बाबा भेटला आकाश, म्हणलं चल बा आकाशला भेटावं बा, खूप दिवसानंतर भेटला. आणि विवेक मध्ये धाब्यावर जेवण देतो म्हणते, म्हणलं चल बा धाब्यावर जावं बा म्हणून.
तर असं चालू आहे आमचं. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवून राहिलो मी. मी यावेळेस म्हणजे महिनाभर झाले ब्लॉग टाकला नाही. म्हटलं चल बा आजचा ब्लॉग बनवा, सकाळपासून ब्लॉग बनवून राहिलो.
नाही, मौसम चांगला आहे.
आणि आजचा मोसम बी खूप चांगला आहे, पाणी येऊ शकते, पॉसिबिलिटी आहे, आभाळ गिबाळ आहे.
कालच्या पाणी चांगलं आहे ना?
कालचा खूप चांगला आहे पाणी.
अरे कळमेश्वरले.
कमेंट करा बरं तुम्ही, तुमच्याकडे कसं पाणी आहे ते?